नमस्कार, मी Dr PM Patil, राहणार गोंदेगाव, तालुका सोयगाव, जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी मेडिकल प्रॅक्टिस करतो. मेडिकल प्रॅक्टिस करत असताना माझ्याकडे 50 एकर बागायत जमीन आहे. पैकी मी 10 एकर शेतीवर मका हे पीक पावसाळ्यातही घेतो आणि हिवाळ्यात पण घेतो. मी जवळजवळ 15 वर्षापासून मक्याचं पीक घेतो. तरी काही दिवसापासून मक्यावर अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव झाला. तर काही वर्षे आम्हाला त्या अळीमुळे मक्याचं उत्पन्न बरोबर आलं नाही आणि चारासुद्धा पूर्णपणे खराब व्हायचा. तो चारा गुरंढोरं खात नव्हते. नंतर आम्हाला डेलिगेट या औषधाविषयी माहिती मिळाली आणि मी मार्केटमध्ये जाऊन तर मी एका एकरला 100 ml delegate या औषधाची फवारणी केली. फवारणी ही मका लावल्यानंतर 15 दिवसांनी पहिली फवारणी केली. परत मी दुसरा स्प्रे 15 दिवसांनी त्याच पद्धतीने एका एकरला 100 ml अशा पद्धतीने घेतला. मी जेव्हापासून डेलिगेट वापरायला सुरुवात केली तेव्हापासून मला मक्याचं पीक हे अगदी जोमदार यायला लागलं आणि मक्याच्या कणसामध्ये सुद्धा अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव बिलकुल जवळजवळ 99% कमी झाला. त्यामुळे मक्याचे दाणे अगदी चांगल्या आकाराचे, दाण्यांची संख्या पूर्णपणे भरलेली आणि मक्याचा चारासुद्धा गुराढोरांना खाण्यायोग्य चांगल्या पद्धतीने मला मिळाला. म्हणून मी सांगू इच्छितो की डेलिगेट दोनदार आणि आपलं पीक जोमदार आणि खरोखर डेलिगेट हे वापरून मी समाधानी आहे आणि सगळ्यांनी त्याचा वापर करावा एवढंच मी सांगू इच्छितो.